तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा आणि नववा हप्ता सात मार्चपासून वितरणाला सुरुवात झाली होती आणि बारा मार्च दोन हजार पंचवीस नंतर जे आहे ते वितरण सुरूच होते. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा आलेले आहेत. पण बघा, यामध्ये काही महिला अशा सुद्धा आहे की त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीनही महिन्याचे पैसे आले नाही. काही महिला अशा आहे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे नाही आले आणि काही महिला अशा आहे की त्यांना मार्च महिन्याचे अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. आता वितरण संपलेले आहे. तर बघा, तुमचे पैसे न येण्यामागचे तीन महत्त्वाचे मोठे कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या तीन कारणामध्येच कुठेतरी शंभर टक्के तुमचे पैसे फसले असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, यामध्ये सर्वात पहिलं कारण आहे डीबीटी इनॅक्टिव्ह होणे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीवरून पाठवले जातात. डीबीटीच्या डिपार्टमेंटमध्ये तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक अकाउंट एका ठिकाणी लिंक असते आणि आधार नंबरचा वापर करूनच तुमच्या बँकेमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ट्र पैसे ट्रान्सफर होत असतात. कदाचित जर तुमचं D B T Aadhaar seeding D B T inactive झालं असेल म्हणूनच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही. बघा, ऑनलाईन चेक केल्यानंतर जरी तुमचं डीबीटी त्या ठिकाणी लिंक दाखवत असेल, बँकेचं नाव दाखवत असेल, पण त्या ठिकाणी तुमचं डीबीटी ॲक्टिव्ह म्हणजेच इनेबल असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी जर इनॅक्टिव्ह किंवा डिसेबल दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होणार नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी चेक करून घ्यायचं आहे की आपलं डीबीटी आधार सीडिंग हे ॲक्टिव्ह आहे का, इनेबल आहे का. कसं चेक करायचं, मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहून चेक करू शकता. एन पी सी आयची एक वेबसाईट आहे, त्यावर तुम्ही तुमचा आधार नंबर आणि ओ टी पी टाकून चेक करू शकता. त्याचप्रमाणे U I D A I आधारची website आहे, त्यावर सुद्धा तुम्ही तुमचा आधार नंबर आणि ओ टी पी टाकून चेक करू शकता. तर बघा, सर्वात आधी तुमचं डीबीटी ॲक्टिव्ह आहे का सर्वात आधी चेक करून घ्या. आतापर्यंत जर तुमचे पैसे आले असेल पण आता तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर कदाचित होऊ शकते तुमचं डीबीटी आधार सीडिंग हे इनॅक्टिव्ह झालं असेल. तर बघा, पैसे बंद होण्यामागचं दुसऱ्या नंबरचं रिझन आहे दुसऱ्या कोणत्याही योजनेचा आधीपासून लाभ घेत असल्यास. तर बघा, काही कुटुंबामध्ये शेती असल्यामुळे नमो शेतकरी योजना, त्याचप्रमाणे पी एम किसान योजनेचा सुद्धा त्या कुटुंबामध्ये लाभ मिळतो. महिन्याला पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, एक हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. तर बघा, अशा कुटुंबामध्ये जर ऑलरेडी लाभ मिळत असेल तर त्या महिलांचे पैसे बंद होणार. जर पंधराशे रुपये लाभ मिळत असेल तर पूर्ण पंधराशे रुपये बंद होणार आणि बघा, जर एक हजार रुपये लाभ मिळत असेल तर फक्त त्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पाचशे रुपयेच जमा होणार. त्याचप्रमाणे बघा, आणखी काही महिला अशा आहेत जे संजय गांधी निराधार योजना, राजीव गांधी निराधार योजना अशा प्रकारे दुसऱ्या कोणत्या तरी निराधार योजनेचा आधीपासूनच लाभ घेतात. त्या महिलांचे पैसे सुद्धा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यापासून बंद करण्यात आलेले आहे. जर पंधराशे रुपये लाभ आधीपासूनच दुसऱ्या कोणत्या तरी योजनेतून मिळत असेल तर पूर्ण पंधराशे रुपये बंद झालेले आहे. एक हजार रुपये लाभ मिळत असेल तर फक्त पाचशे रुपयेच त्यांच्या खात्यामध्ये जमा करणे सुरू आहे. तिसऱ्या नंबरचं रिझन बघा, तिसऱ्या नंबरचं रिझन आहे तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्या तरी व्यक्तीच्या नावावर चार चाकी वाहन किंवा ट्रान्सपोर्ट मालवाहू गाडी असणे.
बघा, अटी आणि हमीपत्रामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की चारचाकी वाहन असल्यास अर्ज भरू शकत नाही. असं असून सुद्धा भरपूर महिलांनी अर्ज भरले अर्ज भरले त्यानंतर अर्ज अप्रूव्ह झाले, त्यानंतर त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये लाभसुद्धा जमा झाला. पण आता शासनाकडून बघा, परिवहन विभागाकडून चौकशी केली जात आहे आणि परिवहन विभागाकडूनच जे आहे ते आता चौकशी करून जे काही माहिती आहे ते मिळवली जात आहे आणि त्या कुटुंबातील महिलांचे पैसे बंद केले जात आहे. त्या महिलांच्या कुटुंबातील पती किंवा कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जर चारचाकी कार आणि वाहन असेल तर आता त्यांची पडताळणी झाली आहे आणि त्यांचे पैसे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यापासून बंद करण्यात आलेले आहे. तर बघा, यापेक्षा पण काही दुसरे कारण आणखी असू शकते. तुमच्या कुटुंबामध्ये कोणता व्यक्ती सरकारी नोकरीवर आहे किंवा तुमच्या कुटुंबातील कोणता व्यक्ती जे आहे ते इन्कम टॅक्स भरतो, त्यांचे मोठे मोठे उद्योग आहे, व्यवसाय आहे, ते तुमच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न जास्त आहे, हे कारण सुद्धा त्यामागे असू शकतं. तर बघा, हे तीन महत्त्वाचे कारण मी तुम्हाला सांगितले. एक, डी बी टी इनॅक्टिव्ह असणे. दुसरा नंबर म्हणजेच दुसऱ्या कोणत्या तरी योजनेचा तुम्ही आधीपासून लाभ घेत होतात म्हणून तुमचे पैसे बंद झाले. तिसऱ्या नंबरचं कारण म्हणजे परिवहन विभागाकडून चौकशी झाली आणि तुमच्या कुटुंबातील कोणत्या तरी व्यक्तीच्या नावावर चारचाकी वाहन असल्यामुळे तुमचे पैसे आता बंद करण्यात आलेले आहे. हे तीन ते चार कारण जे आहे हे महत्त्वाचे कारण आहे आणि यापैकीच एक कारण असू शकते की तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाही किंवा यापुढे होणार सुद्धा नाही. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.